नमस्कार, आपण पाहताय Sangli News.
पाणी सोडा या मागणीत जर काही चूक असेल तर तुरुंगात घाला, मलाही घाला, तुरुंगात घाला, मलाही घाला.
पाण्यासाठी शेतकऱ्यांसोबत मलाही तुरुंगात घाला, पोलिसांबरोबर शाब्दिक चकमक, युवा नेते रोहित पाटील आक्रमक. तासगाव तालुक्यातील सावळज व परिसरातील शेतकरी व नागरिकांनी बेरनवाडी येथे आज पाण्यासाठी रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी बराच वेळ रास्ता रोको केल्याने पोलिसांनी आक्रमक भूमिका घेत आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया राबवली. त्यामुळे शेतकरीही आक्रमक झाले होते. यातच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते रोहित पाटील यांनी थेट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन अधिकाऱ्यांना याबद्दल जाब विचारला. त्यावेळी त्यांच्याबरोबर स्थानिक शेतकरीही आक्रमक झाले होते. यावेळी पोलीस व आंदोलनकर्ते यांच्यामध्ये धक्काबुक्की झाल्याचेही पाहायला मिळाले. पाण्यासाठी आंदोलन करणे हा काय गुन्हा असू शकतो का, अशा प्रकारची विचारणा त्यांनी पोलीस प्रशासनाला केली. त्यावेळी अधिकाऱ्यांनी दिलेल्या उत्तराने समाधान न झाल्याने रोहित पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतली. नागरिक पाणी मागत आहेत म्हणून तुम्ही त्यांना गाडीत घालून आणले असा आरोप त्यांनी पोलीस प्रशासनावर केला. जर का पाणी मागणीसाठी आंदोलन करणे हा गुन्हा असेल तर शेतकऱ्यांसोबत मलाही अटक करा आणि तुरुंगात घाला असे म्हणत प्रशासनाचे वाभाडे काढले. त्या संदर्भात पोलिसांशी बोलताना रोहित पाटील.
पाणी सोडा या मागणीत जर काही चूक असेल तर तुरुंगात घाला, मलाही घाला.
नाही नाही
दादा, ते निवेदन काल दिलेलं आहे. पाणी सोडा ही मागणी कुठली नाही.
जे विषय माझ्या दादा, जे विषय माझ्याशी संबंधित आहे त्याच्या बाबतीत मी तुम्हाला ऐका ना, मला बोलू देणार आहात, मला बोलू देणार आहात.
लोक पाण्यासाठी बसले. मी बोलतोय, असं सुद्धा सांगता येतं ना. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी व्यवस्थित प्रशासन बोलतं, समजूत काढतं लोकांची.
मी दोन तास समजूत काढत होतो मी, माझे कर्मचारी दोन तास समजूत काढत होते, दोन तास आम्ही समजूत काढत होतो.
काय समजूत काढतो आपण? काय सांगायला लागलाय मला? लोक- लोकांना पाणी मागायला लागल्यावर गाडीत घालून आणणार का आपण?
आणि नाही नाही, जी प्रोजेक्टसाठी समान आहे
मी काय मी काय रॅली काढून आलेलो नाही. मी पोलीस गाडी गाडीतनं उतरून आलोय. पोलीस स्टेशनच्या बाहेर तुमच्या लोक उपस्थित होती, ती माझ्याबरोबर आत आलेत. मी काय लोकांना घेऊन आलो नाही.
तो विषय नाहीये.
तुम्ही नाही, मी सांगतोय मॉब घेऊन आला तुम्ही जे सांगताना मी मॉब घेतलेला नाही.
नाही, इथं आता सध्या बेकायदेशीर हे सगळे हे सगळे जमले तुमच्यासाठी झालेत का?
ग्राउंड तुमचं कुठं मी तुम्हाला घेऊन आलो. मी या म्हटलंय का कुणाला?
येत नाहीत ना, मी म्हणलं ना त्यांना.